नमस्कार मंडळी, तर हा जो आठवडा होता तो एकदम हॅपनिंग असा आठवडा होता, कारण की प्रत्येक दिवशी कोणता ना कोणता तरी सण होता, काहीतरी मी पूजा वेगवेगळी मांडत होते, त्यामुळे इतकी मी बिझी होते ना. तर काय झालं होतं, शनिवारी माझ्याकडे हळदी कुंकू होतं, त्याच्यामुळे वसंत पंचमीची पूजा आणि रथसप्तमीची पूजा ही मला तुम्हाला आधी नाही शेअर करता आली. त्याच्यामुळे आजचा जो भाग आहे तो एकत्रित असा भाग आहे, ह्याच्यामध्ये तीन चार पूजा एकत्र तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सुद्धा मी खूप छान अशी पूजा मांडणी ही केलेली होती. तर हा जो आहे तो रथसप्तमीचा दिवस आहे. तर रथसप्तमीच्या दिवशी सकाळची सुरुवात सूर्यदेवांना अर्घ्य देऊन झाली, त्यांना मी अर्घ्य दिलं. त्याच्यानंतर उदबत्ती दिवा लावून त्यांना सर्वप्रथम नमस्कार केला आणि त्याच्यानंतर पूजेची मांडणी करायला मी सुरुवात केली. तर ही जी पूजा मांडणी आहे ना ती फार काही मोठी नाहीये, अगदी साधी सोपी अशी मांडणी या दिवशी करायची असते. तुमच्या घरी जर अंगण असेल, घर मोठं असेल तर अंगणात सुद्धा ही पूजा करू शकता आणि तुळशी वृंदावनाजवळ केली तर अतिउत्तम. जिथे सूर्यनारायण येतात, जसं की पूर्व दिशेला सूर्यनारायण येतात, तर पूर्व पश्चिम बसून ही पूजा मांडणी आपण करायची असते. जर अंगण नसेल तर घरातल्या घरात सुद्धा तुम्ही करू शकता, अगदी देवघराजवळ सुद्धा केली तरी चालेल, फक्त दिशा बघायची. आणि बघा, तुम्हाला देवघराजवळ सुद्धा जागा नसेल ना तर तुम्हाला जे दूध उतू द्यायचं आहे ते तुम्ही गॅसवरती जरा शेगडीवरती सुद्धा दिलं तरी सुद्धा चालू शकतं. तर बघा, ही पूजा करताना आपल्याला काय करायचंय, जर तुमच्याकडे सूर्यदेवांचा फोटो असेल किंवा एखादी प्रतिमा असेल तर ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर माझ्याकडे या दोन्ही गोष्टी नाहीये, त्याच्यामुळे मी काय केलं, माझ्याकडे सूर्यदेवांचा एक स्टेन्सिल आहे म्हणून मी रांगोळी काढून घेतली, पिवळा आणि केशरी रंग त्याच्यामध्ये वापरला आणि तीच सूर्यदेवांची प्रतिमा अशा स्वरूपामध्ये त्यांची मी पूजा केली. त्याच्यानंतर सूर्यदेवांचे सात घोडे ह्यांचं प्रतीक म्हणून आपल्याला सात कुंभ घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये वेगवेगळी कडधान्ये आपल्यालाही ठेवायची आहेत. तर तशीच मी ठेवून घेतली आणि त्याच्यामध्ये अजून एक मुख्य कुंभामध्ये तुम्हाला ठेवायचे ते म्हणजे तीळ. तर बघा, मकर संक्रांतीपासून रथसप्तमी पर्यंत ज्या काही पूजा येतात, जे काही सण येतात त्याच्यामध्ये तिळाला खूप महत्त्व आहे. जसं की बघा, जी एकादशी येते मकर संक्रांतीच्या काळामध्ये तेव्हा सुद्धा आपल्याला तीळ हे खायचे असतात, देवांना अर्पण करायचे असतात. माघी गणपतीला सुद्धा आपण तिलकुंद चतुर्थी म्हणतो तेव्हा सुद्धा आपल्याला गणपती बाप्पाला तिळाचे लाडू हे अर्पण करायचे असतात. आणि रथसप्तमीला सुद्धा आपल्याला सूर्यदेवांना तीळ हे अर्पण करायचे असतात. अर्घ्य देताना सुद्धा आणि आपण जे दूध उतू जाऊ देणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा तीळ घालूनच ती खीर अशी बनवायची असते. तर असो, तर माझी ही सुंदर अशी पूजा मांडणी झालेली होती. पिवळ्या रंगाचं मी वस्त्र हे अंथरून घेतलं होतं आणि त्याच्यावरती हे रंगीबिरंगी कुंभ जे माझ्याकडे आहेत, जे मी धनत्रयोदशीला सुद्धा वापरते, तर तेच कुंभ हे मी इथे पूजेमध्ये मांडलेले होते आणि खूप छान अशी रंगसंगतीही जुळून आलेली होती. तर मंडळी, रथसप्तमीला सूर्य जयंती म्हणून सुद्धा साजरं केलं जातं आणि सूर्याला आपण आरोग्यकारक म्हणून मानतो, कारण सुदृढ शरीरासाठी तसंच तेजस्वी बुद्धीसाठी या दिवशी सूर्याची उपासना केली जाते आणि ही या दिवशी केलेली उपासना ही अत्यंत फलदायी ठरते. म्हणूनच माघ शुद्ध सप्तमीला सूर्यदेवाने आपल्या दिव्य रथात बसून सृष्टीला प्रकाशमान करण्यासाठी सुरुवात केलेली, म्हणूनच हा दिवस आपण रथसप्तमी किंवा सूर्य जयंती म्हणून साजरा करतो. तर ज्यांच्या तेजाने चराचर सृष्टी चालते त्या आदिनाथाला आजच्या दिवशी मनोभावे वंदन करून ते आपल्याला जे काही सूर्यप्रकाश देतात त्याबद्दल आपल्याला त्यांच्याकडे कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि आपल्याला सुख, शांती, समृद्धी मिळू दे, तसेच आपल्याला चांगलं आरोग्य मिळावं यासाठी त्यांच्याकडे आजच्या दिवशी प्रार्थना करायची असते. तर बघा, माझ्यासारखे जे लोक फ्लॅटमध्ये राहतात तर त्यांना अंगण तर नसतं, मग त्यांनी काय करायचं, त्यांना सुद्धा अशी पूजा मांडणी करायची असेल तर मी जसं देवघराच्या जवळ मांडत आहे तशी मांडणी सुद्धा तुम्ही करू शकता. तर मी गोवऱ्या घेतल्या होत्या आणि आपण मकर संक्रांतीला जे सुगड वापरतो त्यातलं एखादं छोटंसं सुगड तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये बघा दूध आपल्याला घ्यायचं आहे, थोडीशी साखर त्यात टाकायची आहे, तांदूळ थोडेसे घ्यायचे आहेत आणि तीळ घ्यायचे आहेत. आणि तुम्ही थोडंसं ना दूध जरासं उष्ण करूनच घ्या, थोडंसं गरमच दूध घ्या, म्हणजे ते लवकर उतू जायला पण मदत होईल. कारण गोवरे आपण खूप टाकल्याने पण काय होतं, घरामध्ये खूप धूर होतो. मग काय करायचं, थोडंसं उष्ण असं दूध घ्यायचं आणि ते थोडंसं टिल्ट करूनच ठेवायचं, म्हणजे काय होईल की ते उत्तर दिशेला थोडंसं तुम्ही असं वाकवून ठेवायचं, जसं मी आता ठेवलेलं आहे तसं. आणि मग जसं अग्नी प्रज्वलित आपण करू तसं थोड्या वेळाने ते भात वगैरे आतमधला छान असा शिजतो आणि ते दूध बरोबर उत्तर दिशेला हे उतू जातं. आणि ही पूजा मांडणी सर्व झाल्यानंतर सूर्यदेवांची प्रार्थना करायची आहे आपल्याला. आदित्य हृदय स्तोत्र, सूर्य अष्टक किंवा सूर्य कवच यापैकी एखादं स्तोत्र हे भक्तिभावाने म्हणायचं आणि जो नैवेद्य आपण केलेला आहे तो उर्वरित दुधाचा नैवेद्य हा सर्वांना प्रसाद म्हणून आपण घरामध्ये वाटायचा आहे.
तर अशा प्रकारे माझी रथसप्तमीची छान अशी पूजा संपन्न झाली. आणि त्याच्यानंतर तुम्हाला असा प्रश्न पडत असेल की रोजची जी फुलं आहेत ना त्याचं काय करायचं, तर मला सुद्धा असा प्रश्न पडतो. तर मी काय करते हल्ली की जी फुलं आहेत ना ती थोडीशी जमा करते आणि माझ्याकडे जी उरली आहे त्याच्यामध्ये मी सजावट म्हणून वापरते.
तर मंडळी, आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो वसंत पंचमीचा दिवस. तर मंडळी, माघ महिन्यातील शुद्ध पंचमी तिथी ही वसंत पंचमी किंवा श्री पंचमी म्हणून ओळखली जाते आणि वसंत ऋतूच्या शुभारंभाची ही तिथी होय. तर चैत्र आणि वैशाख हे वसंत ऋतूचे महिने मानले जातात, परंतु माघ महिन्यात उत्तरायणासोबत वसंताची चाहूल लागते आणि वातावरण हे उत्साहवर्धक होऊ लागते. वसंत पंचमीला सरस्वती पूजन हे केले जाते आणि माघ महिन्यातील पंचमीला देवी सरस्वती ही पृथ्वी तलावरती अवतरली आणि यामुळे माघ महिन्यातील पंचमी ही सरस्वतीच्या नावाने साजरी केली जाते. तर या दिवशी मी छोटीशी अशी प्रतिकात्मक पूजा केली होती. माझ्याकडे जी सरस्वती देवीची मोठी पितळेची मूर्ती आहे तिची आजच्या दिवशी मी पूजा केली होती. चांदीची तर माझ्या देवघरामध्येही कायमस्वरूपी सरस्वती देवीची ही मूर्ती ठेवलेलीच असते, पण ही मूर्ती माझी मोठी मूर्ती आहे. जेव्हाही दसऱ्याला सुद्धा आपण सरस्वती पूजन करतो तेव्हासुद्धा ही मूर्ती मी बाहेर काढते आणि तिची पूजा करते. तर आजच्या दिवशीसुद्धा या मूर्तीची मी उपासना केली होती. माझ्याकडे जी पुस्तकं आहेत, वही, पेन्सिल सगळं म्हणजे छोटं थोडक्यातच मी केली होती. तर एक एक गोष्ट मी तिथे ठेवलं होतं. तर आपण देवीची पूजा करताना मोरपीससुद्धा ठेवायचं असतं, तर ते सुद्धा मी ठेवलं होतं. तर हा जो आहे ना तो प्रजासत्ताक दिनाचा दिवस आहे आणि माझ्या मनामध्ये खूप इच्छा होती की या दिवशी ना आपल्या तिरंगाच्या रंगामध्ये आपला देवारा हा सजवायचा आणि अनासये माझ्याकडे ह्या तिन्ही रंगाच्या गोष्टी होत्या. तर म्हटलं देव्हाऱ्यामध्ये आपण हिरव्या रंगाचं वस्त्र हे अंथरून घ्यायचं, पांढऱ्या रंगाचं बॅकड्रॉपमध्ये वापरायचं आणि स्वामींना माझ्याकडे केशरी रंगाचं नवीन वस्त्र होतं तर ते मी त्यांना परिधान केलं होतं. आणि जेव्हा ते सगळी सजावट वगैरे पूर्ण झाली तेव्हा खरंच मला असं वाटत होतं की आपला जो तिरंगा आहे तोच माझ्या डोळ्यासमोर उभा आहे असं मला वाटत होतं. खूप छान वाटत होतं. मग त्यानंतर मी पूजा करायला घेतली. माझ्याकडे छोटासा झेंडा होता, तोसुद्धा मी आजच्या पूजेमध्ये ठेवलेला होता. त्यालासुद्धा नंतर मी फुलं वगैरे वाहून घेतली, धूप अगरबत्ती सगळं लावून घेतलं. आणि माझे जे लड्डू गोपाल आहे, राधाराणी आहेत, त्यांनासुद्धा मी ऑरेंज आणि ग्रीन रंगाचे त्यांचे जे वुलनचे वस्त्र आहेत लोकरीचे छान असे, तर ते सुद्धा मी त्यांना पुढे परिधान केलेले होते. तर तुम्ही बघालच नंतर. तर पिवळ्या रंगाची माझ्याकडे जी शेवंतीची फुलं होती ती आज मी देवांना सगळी अशी अर्पण केलेली होती. आणि आजसुद्धा मी ना स्पेशली देव असे छान स्वच्छ लख्ख करून घेतले होते, त्यामुळे ते इतके असे छान चमकत आहेत. तर ही सुद्धा पूजा ना खरंच अगदी माझ्या मनासारखी झाली होती आणि खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. तर मंडळी, दरवर्षी ना आपण सव्वीस जानेवारी हा दिवस का साजरा करतो? तर सव्वीस जानेवारीला एकोणीसशे पन्नास रोजी नव्याने स्वातंत्र्य मिळालेल्या भारत देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केलेली होती. लोकशाही म्हणजेच लोकांचे, लोकांनी आणि लोकांसाठी चालविलेले राज्य. तर थोडक्यात या दिवसापासून भारतीय जनतेला राज्य चालविण्याचा अधिकार मिळाला आणि म्हणूनच या दिवशी आपण आपला प्रजासत्ताक दिन हा साजरा करतो. आणि म्हणूनच आजचा हा दिवस आपल्या संविधानाच्या भावनेला आणि आपल्या लोकशाहीच्या ताकदीला अभिवादन करण्याचा दिवस आहे. आणि आजचा जो सव्वीस जानेवारीचा प्रजासत्ताक दिन होता तो सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन होता. तर एक कुठेतरी आपल्या भारत देशासाठी, भारत मातेसाठी एक अभिवादन करण्यासाठी, एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही छोटीशी एक प्रतिकात्मक मी पूजा केलेली होती. तर मंडळी, सव्वीस जानेवारी हा केवळ आपल्या भारतीयांसाठी एक दिवस नाही, तर तो आपल्या लोकशाहीचा आत्मा आहे. या दिवशी भारताने स्वतःचे संविधान स्वीकारून स्वातंत्र्याला दिशा दिली. आपण केवळ नागरिक नाही तर या राष्ट्राच्या मूल्यांचे रक्षक आहोत, ही जाणीव हा दिवस आपल्याला करून देतो. संविधानाने दिलेले हक्क आपल्याला सन्मान देतात, तर कर्तव्ये आपल्याला जबाबदार बनवतात. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे केवळ शब्द नाहीत, तर ती आपली जीवन पद्धती आहे. अनेक त्याग, संघर्ष आणि बलिदानातून हा भारत घडलेला आहे आणि आजचा दिवस त्या सर्वांना कृतज्ञतेने आठवण्याचा दिवस आहे. म्हणूनच तिरंग्याकडे पाहताना आपली छाती या दिवशी अभिमानाने भरून जाते. आणि आपण सगळेच जण खूप नशीबवान आहोत की आपल्याला या भारतभूमीवरती जन्म घ्यायला मिळालेला आहे. म्हणूनच आजचा दिवस हा तिच्यासमोर, भारत मातेसमोर नतमस्तक होण्याचा दिवस आहे. तर तिला माझे कोटी कोटी प्रणाम.
तर ही जेव्हा पूजा मांडणी माझी संपूर्ण झाली, जी काही मी छोटीशी प्रतिकात्मक पूजा केलेली होती ती कॅमेऱ्यामध्ये ना टिपल्यानंतर त्याचा प्रभाव मला वाटत नाही इतका असतो, पण मी जे डोळ्याने बघत होते ना, मला खरंच माझ्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. इतकी छान अशी माझी मनाजोगती पूजा झाली होती. भारतभूमीसाठी म्हणा, एक मला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मला काहीतरी एक छोटंसं पूजेच्या मार्फत एक प्रतिकात्मक असं काहीतरी करायचं होतं आणि स्वामींनी ते माझ्याकडून करून घेतलं आणि ते इतकं छान झालं होतं ना. हा देवारा बनून तीन वर्ष झाली, पण आजच्या दिवशी ही पूजा अशा प्रकारे माझ्याकडून त्यांनी करून घेतली. तर हा आहे माघी गणेश जयंतीचा दिवस. तर माझ्या नणंदेकडे यावर्षीपासून त्यांनी माघी गणपती आणायला सुरुवात केलेली आहे. तर हा गणपती बाप्पा किती सुंदर आहे बघू शकता, लाल रंगामध्ये असा सुंदर असा सजलेला आणि तिने व्हाईट रंगाची अशी शुभ्र फुलांची अशी सजावट केलेली होती, त्यामुळे तो कॉन्ट्रास्ट असा खूप सुंदर असा दिसत होता. आणि त्या बाप्पाचं दर्शन तुम्हालासुद्धा मिळावं म्हणून छोटीशी ही क्लिप मी तुमच्यासाठी अटॅच केलेली आहे. तर आजचा हा भक्तिमय असा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.